नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. राज्य शासकीय सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवोदित सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. खरं तर महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तावाढीसंदर्भात चर्चा आहे. पण हा निर्णय होण्याआधी राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांसाठी सरकारने 2 दिवसाची अतिरिक्त स्थानिक सुट्टी जाहीर केली आहे. याबाबत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार या संबंधित राज्य कर्मचाऱ्यांना 2025मध्ये गोपाळकाला आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी स्थानिक सुट्टी राहणार आहे. म्हणजेच राज्यातील इतर भागातील कर्मचाऱ्यांना या दिवशी सुट्टी राहणार आहे. मात्र मुंबई व मुंबई उपनगर जिल्ह्यातील सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांना या दिवशी अतिरिक्त सुट्टी राहणार आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की 2025मध्ये 16 ऑगस्टला गोपाळकाला आणि 6 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी हा सण असून या सण 2 दिवस मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना स्थानिक सुट्टी राहणार आहे. दरवर्षी या संबंधित कर्मचाऱ्यांना स्थानिक सुट्टी जाहीर केली जाते. यंदाही या संबंधित कर्मचाऱ्यांना स्थानिक सुट्टी जाहीर करण्याचा निर्णय सरकारने घेतला असून याबाबतचा GR अर्थातच शासन निर्णय देखील काल देखील 18 डिसेंबर 2024 रोजी जाहीर करण्यात आला. त्यामुळे या संबंधित कर्मचाऱ्यांना नक्कीच मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारने जारी केलेला शासन निर्णय फक्त मुंबई व मुंबई उपनगर जिल्ह्यातील राज्य सरकारी तसेच निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू राहणार याची नोंद घ्यावी. महागाई भत्ता किती वाढणार? तर खरे तर सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जातो, पण हा महागाई भत्ता 53% करण्यासाठी सरकार दरबारी पाठपुरावा केला जात आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्यापासून 53% दराने महागाई भत्ता मिळतोय. महत्त्वाचे म्हणजे केंद्र कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली वाढ जुलै 2024 पासून लागू आहे. म्हणजे या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकासुद्धा रक्कम मिळाली आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील लवकरच महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार आहे. या चालू महिन्यातच त्याबाबतचा निर्णय होईल आणि डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार आहे. पण ही वाढ जुलै 2024 पासून लागू राहणार असल्याने राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकही मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.